नमस्कार मंडळींनो, जाणून घेऊया सिनेविश्वातील काही घडामोडी आणि ताज्या बातम्या. पहिली अपडेट, पहिली बातमी येते की येड लागलं प्रेमाचं या मालिकेमध्ये
विशाल निकम आणि पूजा बिरारी
ही नवी जोडी प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. त्याचबरोबर बिग बॉस फेम जय दुधाने मालिकेत भूमिका साकारणार आहे आणि यात आता आणखीन एकदा दमदार कलाकाराची भर पडणार आहे. येत्या सत्तावीस मे पासून स्टार प्रवाह या वाहिनीवर येड लागलंय प्रेमाचं ही नवीन मालिका सुरू होणार आहे. पंढरपूरच्या मातीत रंगलेली ही रांगडी प्रेमकथा अनुभवण्यासाठी प्रेक्षक उत्सुक आहेत. उत्कंठावर्धक कथानकासोबत कलाकारांची फौज आणखी एक जमेची बाजू आहे. प्रसिद्ध अभिनेत्री अतिशा नाईक या मालिकेत खलनायिकेच्या रूपात भेटीला येणार आहे. दुसरी अपडेट दुसरी अपडेट येते स्टार प्रवाह या वाहिनीवर अनेक नव्या मालिकेचे सत्र सुरू झाले, काही नव्या मालिका सुरू झाल्या आहेत, तर काही नव्या मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे.
तर आहे. आहेत.
वाहिनीवर लवकरच येड लागले प्रेमाचं आणि थोडं तुझं थोडं माझं या नव्या मालिका सुरू होणार आहेत.
आणि
थोडं तुझं थोडं माझं या मालिकेतून शिवानी सुर्वे ही नऊ वर्षानंतर मालिका विश्वात परतली. त्यातच या मालिकेचा नवा प्रोमो शेअर केला आहे.
त्यातली आहे.
पुढची अपडेट पुढची अपडेट येते की होई महाराजा हा मराठी चित्रपट घोषणा झाल्यापासून चर्चेत आहे. लक्षवेधी शीर्षक असलेल्या या चित्रपटात नेमकं काय पाहायला मिळेल याची सिनेमाप्रेमींना प्रचंड उत्सुकता आहे.
आहे.
त्यातच या चित्रपटाचा ट्रेलर नुकताच प्रदर्शित झाला आहे. सोशल मीडियावर या ट्रेलर नेटकऱ्यांचा प्रचंड प्रतिसाद मिळत आहे.
ला
पुढची अपडेट पुढची अपडेट येते की मराठी मालिकेचा लाडका चेहरा म्हणजे जुई गडकरी. जुईने नुकतं इंस्टाग्रामवर एक व्हिडिओ शेअर केला.
जुकरी
गान सम्राज्ञी लता मंगेशकर यांचं गाणं भय इथले संपत नाही ठरलं तर मग फेम जुई गडकरी हिने लता मंगेशकर यांचं गाणं गाऊन आणि हे गाणं ऐकून चाहतेही थक्क झाले.
कर ही
तिच्या व्हिडिओवर कमेंट करून चाहत्यांनी तिचे कौतुक, मॅडम तुमचा आवाज खूप छान आहे.
झाले. केले आहे.
कवी ग्रेस यांची कविता, हृदयनाथ मंगेशकर यांचे लाभलेले संगीत आणि लता दीदी यांचा लाभलेला आवाज अशी कमेंट एका चाहत्याने केली आहे. इतका सुरेल स्वर कानावर पडल्यावर भय कोणाला वाटेल असंही एकाने म्हटले आहे.
आहे.
जुही गडकरी ही पुढचं पाऊल यानंतर अनेक मालिकेत दिसली. माझी या प्रियाला प्रीत कळेना, वर्तुळ, सरस्वती या मालिकांमध्ये ती झळकली. बिग बॉस मराठी यामध्येही जुई गडकरी सहभागी झाली. सध्या ती स्टार प्रवाह या वाहिनीवर ठरलं तर मग या मालिकेद्वारे प्रेक्षकांची मनोरंजन करत आहे. पुढची पाचवी अपडेट आहे मराठीवरील लोकप्रिय मालिका लागे रे झालं जी या मालिकेद्वारे घरोघरी पोचलेला अभिनेता किरण गायकवाड त्याच्या अभिनयाच्या जोरावर प्रेक्षकांच्या मनावर वेगळंच राज्य केले.
आहे की
या मालिकेत त्याने साकारलेले भैया आजही प्रेक्षकांच्या आठवणीत आहेत.
केले. साहेब
त्यानंतर किरण हा अधिक प्रसिद्धीच्या झोकात आला. देवमाणूस या मालिकेमुळे अजित कुमार देव भूमिकेला प्रेक्षकांनी अक्षरशः डोक्यावर घेतले.
डॉक्टर
जेवढा या भूमिकेवर लोकांनी प्रेम केले तेवढा तिरस्कारही केला. तर आता किरण गायकवाड यांच्या नवीन मालिकेत दमदार एंट्री होणार आहे, ज्याचा व्हिडिओ आता सध्या खूप चर्चेत आहे.
आहे.
सहावी आणि शेवटची अपडेट आहे की बिग बॉस मराठीच्या नव्या प्रोमोवर कमेंट्सचा वर्षाव झाला आहे. बिग बॉस मराठी या नव्या सीझनची घोषणा झाली आहे.
आहे.
त्याचा प्रोमो कलर्स मराठीवरील सोशल मीडियाच्या पेजवर शेअर करण्यात आला आहे.
आहे.
यंदाच्या सीझनमध्ये अभिनेता रितेश देशमुख यांनी महेश मांजरेकर यांची जागा घेतली आहे. बिग बॉस मराठी हा छोट्या पडद्यावरील लोकप्रिय आणि वादग्रस्त रियालिटी शो आहे.
तितकाच
हिंदी बिग बॉसला तुफान यश मिळाल्यानंतर स्थानिक भाषेमध्येही हा शो सुरू झाला. बिग बॉस या मराठी रियालिटी शोचे चार सीझन प्रेक्षकांच्या भेटीला आले.
आले आहेत.
मात्र दोन वर्षात बिग बॉस मराठी हा रियालिटी शो प्रेक्षकांच्या भेटीला आला नव्हता.
त्यामुळे अनेकांनी नाराजी व्यक्त केली आहे.
त्यानंतर प्रेक्षकांच्या प्रतीक्षा संपुष्टात येऊन ही मालिका सुरू होणार आहे. बिग बॉस या मराठी रियालिटी शोचा प्रोमो पाहून नेटकऱ्यांमध्ये दोन गट पडले आहेत. बिग बॉस या मराठी रियालिटी शोचे चारही सीझन निर्माता निर्देशक महेश मांजरेकर यांनी केले होते.
निर्माता प्रेक्षक
प्रेक्षकांना त्यांची स्टाईल आणि बिग बॉसची चावडी त्यांना खूप आवडायची. महेश मांजरेकर जसे स्पर्धकांची शाळा घ्यायची ते पाहण्यास प्रेक्षक आतुर असायचे. परंतु यंदाच्या सीझनचं सूत्रसंचालन रितेश देशमुख हे करणार.
आहेत.
त्यामुळे प्रोमोवर संमिश्र प्रतिसाद येत.
आहे.
महेश मांजरेकर यांना मिस करतो
रितेश दादा, तुझं स्वागत आहे.
असं एकाने लिहिलं आहे, तर दुसऱ्याने महेश मांजरेकर हेच हवे होते असे लिहिले आहे. महेश मांजरेकर हे प्रत्येकाच्या आवडीचे आहेत, पण रितेश हा रियालिटी शो कसा हँडल करेल ते सुद्धा पाहणं गरजेचे आहे असं एका युजरने लिहिले.
आहे.
तर काही जण नाराज आहेत तर काही रितेशचे सूत्रसंचालन पाहण्यास उत्सुक आहेत.
आहे.
तर मंडळींनो, असेच नवनवीन अपडेट आणि सिनेविश्वातील ताज्या बातम्यांसाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.